मी अ, विंदांची मला आवडणारी कविता म्हणतो. मी ज्या मानसिकतेचा उल्लेख केला, आपल्याला स्वतःला ठरवता येतं, आपल्याला तसं जगता येतं, आपल्याला मनाशी ठरवावं लागतं, पण त्याला तयारी पाहिजे असं त्या कवितेचं अनेकांनी ऐकली असेल, खूप प्रसिद्ध आहे. अग्नीमुळे प्रगती घडे हे अन्नही त्याने शिजे, अग्नीमुळे प्रगती घडे हे अन्नही त्याने शिजे, चटका बसे केव्हा तरी त्याला तयारी पाहिजे. अग्नीमुळे प्रगती घडे हे अन्नही त्याने शिजे, चटका बसे केव्हा तरी त्याला तयारी पाहिजे. पुष्पे फळेनी सावली वृक्षातळी या गावली, पुष्पे फळेनी सावली वृक्षातळी या गावली, काटा अभावित बोचता त्याला तयारी पाहिजे. आपुल्या चुकाना आपणा इतरास त्या दिसती परी, आपुल्या चुकाना आपणा इतरास त्या दिसती परी, त्याचीच चर्चा व्हायची त्याला तयारी पाहिजे. केले कुणास्तव किती, केले कुणास्तव किती हे कधीही मोजू नये, केले कुणास्तव किती ते कधीही मोजू नये, होणार त्याची विस्मृती त्याला तयारी पाहिजे. डोक्यावरी जे घेऊनी आज येथे नाचती, डोक्यावरी जे घेऊनी आज येथे नाचती, घेतील ते पायातळी त्याला तयारी पाहिजे. सत्यास साक्षी ठेवनी वागेल जो बोलेल जो, सत्यास साक्षी ठेवनी वागेल जो बोलेल जो, तो बोचतो मित्रासही त्याला तयारी पाहिजे. पाण्यामध्ये पडलास ना, पाण्यामध्ये पडलास ना, पाणी कसेही ते असो, पाण्यामध्ये पडलास ना, पाणी ते कसेही असो, आता टळेना पोहणे त्याला तयारी पाहिजे.